अपडेट न झालेला टीचर अपग्रेड होणाऱ्या जगात मागे पडतात. म्हणून टीचर, येत्या जून मध्ये शाळा सुरू होईल तेव्हा यंदा आपल्या शाळेत तुम्ही फक्त टीचर म्हणून नव्हे तर ए I expert teacher म्हणून एंट्री करा. या समर वेकेशन मध्ये फक्त चार तास द्या आणि करा ए I teacher workshop. शिकवणं तुमचं कौशल्य ठेवा, बाकी सगळी धावपळ ए आय ला करू द्या. या वर्कशॉप मधून तुम्ही शिकाल ए आय ला आपल्या टीचिंग पद्धतीत कसं आणायचं, शाळेतील कामं चुटकीनुसार कशी सोडवायची, शैक्षणिक असो वा अशैक्षणिक कामं, बाय हात का खेल. या वर्कशॉप केल्यानंतर तुमचे मुख्याध्यापक म्हणतील, ए तुझा लेसन प्लॅन काय मस्त होता, टाइम टेबल झक्कास जमवलं, प्रॉक्झी पिरियड फास्ट ऍडजस्ट केलं. आणि तुमचे स्टुडंट म्हणतील, सर पायथागोरस इतका सोपा शिकवला की मज्जाच आली, हिस्ट्री तुम्ही एक्सपिरियन्शियल पद्धतीने शिकवली, मला असं वाटलं सायन्सच असं शिकवता येतं, जॉग्रफी मॅडमनी असं शिकवलं की पूर्ण लेसन मेमरी टेक्निकने माझ्या लक्षात राहिलं, न्यूटन थर्ड लॉ वरचं मॅडमचं गाणं म्हणजे चेरी ऑन केक. आणि पालक म्हणतील, ह्या स्कूलचे टीचर ना कुठलंही लेसन एक्सपिरियन्शियल वेने शिकवतात, अरे होमवर्क तर वेळेवर चेक होतो आणि सर्क्युलर करेक्ट, एकही ग्रॅमॅटिकल मिस्टेक नाही. आणि गॅदरिंगला तर मुलांचं स्पीच मॅडमनी जबरदस्त लिहिलं होतं. आणि हे सगळं शक्य होईल कारण की मी तुम्हाला शिकवणार आहे तीनशे ready to use educational A I prompt फक्त चार तासात. या व्हिडिओ वर्कशॉप मधून तुम्ही शिकाल पर्सनलाइज लर्निंग प्लॅन बनवणं, झटपट क्वेश्चन पेपर तयार करणं, अचूक रेफरन्स कसा शोधायचा ते शोधणं, मॅथ्स एकदम सिंपल पद्धतीने शिकवणं, क्रिएटिव्ह पद्धतीने विषयाची मांडणी करणं, रिपोर्ट कार्ड्स आहे, प्रोग्रेस ट्रॅकिंग आहे, इव्हन रिअल टाइम फीडबॅक घेणं आहे, सगळं होईल. वर्कशीट, पीपीटी तयार करणं, एक्सेलचे फॉर्म्युले माहीत नसताना काम करणं, अकॅडमिक ड्रामा तयार करणं, हे सगळं जमेल. टीचर्स, ए आय तुमचं ओझं उचलणार नाहीये हा, पण ते शंभर टक्के हलकं नक्कीच करतील. तुम्ही म्हणाल मला चॅट जीपीटी माहिती आहे, पण लक्षात ठेवा, माहिती असणं आणि इफेक्टिव्हली वापरणं यात फरक आहे. मी तुम्हाला चाळीस एज्युकेशनल ए I tool शिकवणार आहे. सो लिंक क्लिक करा, तुमच्या सोयीने चार तासात ए आय शिकून संपूर्ण वर्षात सुपर टीचर बना फक्त ट्रिपल नाईन मध्ये. आणि हो, शंभर रुपयाचा हा कोर्स आहे, पाचशे रुपयाचा कोर्स आहे, हा कोर्स करा की दहा हजार भरा आणि हा कोर्स करा, असल्या गोष्टी मी शिकवत नाही. माझा तो व्यवसाय नाहीये. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे, ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी टीचर बनवणं ही तळमळ आहे. सो जॉईन अस आणि बना ए I expert teacher.